नमस्कार मंडळी, पाऊस असो की थंडी, गरमागरम पकोड्यांसारखा साथीदार दुसरा नाही. बाहेर काय भारी पाऊस पडतोय, पावसात चहा पिऊन बसलोय, पण बरोबर काहीतरी कुरकुरीत मिळालं तर मजा येईल असा विचार तुमच्याही मनात येतो ना? आज तुम्हाला दाखवते गावाकडचा अगदी साधा पण भन्नाट टेस्ट असलेला पदार्थ, चार भाज्यांचे खमंग कुरकुरीत पकोडे. हे खाल्लं की पोटसुद्धा भरेल, मनसुद्धा भरेल आणि हृदय तर अगदी खुश. यासाठी आपल्याला या चार भाज्या लागणार आहेत: ढोबी मिरची, भेंडी, फ्लावर आणि बटाटा. सगळ्यात पहिलं सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. आता इथे भेंडी चिरून घेते. त्यासाठी भेंडी उभी पकडायची, त्याचं देठ कापून ती उभी चिरून घ्यायची. अशा पद्धतीने सगळी भेंडी चिरून घ्या. काही मुलांना भेंडीची भाजी अजिबात आवडत नाही, पण त्यांनाही असे पकोडे करून दिले तर प्लेट कधी रिकामी होईल कळणार पण नाही. भेंडीमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, जे पोटाला हलकं आणि पचनाला चांगलं ठेवतं. त्यातलं व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि कॅल्शियम हाडांना मजबूत ठेवतं. बटाटा पण स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर त्याच्या साली काढून घ्या. साली काढून झाल्या की त्याचे असे उभे काप करून घ्या आणि फ्रेंच फ्राईजला करतो अगदी तसेच चिरून घ्या. आता विचार करा, पावसाळी संध्याकाळ, बाहेर पाऊस, हातात चहा आणि प्लेटमध्ये गरमागरम पकोडे, वरून जरा चाट मसाला स्प्रिंकल करा तर काय सांगू, एक खाताना दुसऱ्याचा मोह होतोच. बटाट्यात थोडंसं पाणी घाला म्हणजे बटाट्याचा कलर बदलणार नाही. ढोबी मिरचीचं देठ काढून घ्यायचं आणि ती जरा मध्येच कापून घ्यायची. त्याच्यामधल्या बिया काढून घ्या. मुलांसाठी ढोबी मिरचीचे पकोडे म्हणजे चव तर मस्त आणि तिखट कमी. बी काढून घेतल्यामुळे जास्त तिखट लागत नाही, पण मिरचीचा मस्त सुगंध आणि क्रंच मिळतो. मगाशी बटाटा चिरला अगदी तशाच प्रकारे ढोबी मिरचीही उभ्या आकारात चिरून घ्या. शाळेच्या डब्यात मुलांना 2-3 ढोबी मिरचीचे पकोडे दिले तर मुलं खुश. योग्य बॅटरमुळे पकोडे फार तेलकट न होता कुरकुरीत लागतात. आता चौथी भाजी म्हणजेच आपला पांढरा शुभ्र फ्लावर. याला काही जण फुलकोबीही म्हणतात, पण फुलकोबीला गावाकडं फ्लॉवर म्हणून ओळखतात. यात व्हिटॅमिन सी, फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
मुलांना रोजच्या भाजीमध्ये फ्लॉवर आवडत नाही, पण पकोड्यांच्या रूपात दिलं तर ते पटकन संपवतात. फ्लॉवर पकोडे बाहेरून कुरकुरीत आणि आतून गोडसर नरम लागतात, त्यामुळे मोठ्यांनाही आणि लहानांनाही आवडतात. थंड हवामानात फ्लॉवर पकोडे खाल्ले की अंगात एक वेगळीच ऊब येते. फ्लॉवरचं खालचं देठ कापून अशा प्रकारे लहान लहान तुरे कापून घ्या. हे पकोडे बनवण्यासाठी जास्त काही लागत नाही, फक्त शेतातली कोवळी भेंडी, हिरवीगार ढोबी मिरची, आपल्या अंगणातलं ताजं ताजं फ्लावर, बाजारातून आणलेला बटाटा, 1 वाटी मैदा, कुरकुरीतपणा येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, ओवा. आता पकोड्यासाठी बॅटर बनवूया. त्यासाठी एका भांड्यात 1 वाटी मैदा घ्या, त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घाला. त्यानंतर थोडासा ओवा हातावर क्रश करून घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून हळूहळू मिक्स करा. अगदी जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ पण नको, मध्यम हवं. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं करत घाला आणि चमच्याने हळूहळू मिक्स करा. सगळ्या गुठळ्या मोडून पीठ व्यवस्थित मिक्स करा. पिठात गुठळी राहिली तर पकोड्याला व्यवस्थित कोटिंग होत नाही. फक्त पाणी घालताना घाई करू नका आणि एका दिशेने व्यवस्थित मिक्स करा. बॅटर व्यवस्थित झालं की पकोडे पण तितकेच सुंदर आणि कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता, असं टेक्स्चर झालं की आपलं बॅटर तयार आहे. आता पकोडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करा. तेल गरम झालं की बॅटरमध्ये एक एक भाज्या बुडवून तळून घ्या. सगळ्यात आधी ढोबी मिरची. अशा प्रकारे ढोबी मिरची बॅटरमध्ये बुडवून तेलात तळून घ्या. असे पकोडे बनवले की एका वेगळ्या पद्धतीने मुलांच्या पोटातही भाज्या जातात. साधी भाजी केली तर मुलं खाणार नाहीत, पण असे पकोडे केले तर मुलं पटकन संपवतील. तुम्ही बघू शकता, आपली ढोबी मिरची बॅटरमध्ये अगदी छान कोट झाली आहे. हे आपण सॉसबरोबर किंवा मसाला टाकून पण खाऊ शकतो. याला छान सोनेरी रंग आला की आपले कुरकुरीत ढोबी मिरचीचे पकोडे तयार आहेत.
पण यावर कुठला मसाला टाकायचा? तर चला मसाला कसा बनवायचा ते बघूया. एका बाउलमध्ये पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा चाट मसाला हे सगळे मसाले एकत्र मिक्स करा. हा मसाला आपण प्रत्येक पकोड्यावर टाकून खाऊ शकतो. हे ढोबी मिरचीचे पकोडे आपण दोन भागात वेगळे केलेत. एक म्हणजे आपण सॉसबरोबर खाऊ शकतो आणि दुसरा हा मसाला टाकून. खरं तर पकोडे हा फक्त नाश्ता नाही, तर संपूर्ण कुटुंब एकत्र बसून गप्पा मारण्याचा बहाणा आहे. म्हणूनच असं म्हणावंसं वाटतं, पावसातला गरम चहा आणि घरगुती पकोडे याला तोडच नाही. मगाशी ढोबी मिरचीचे पकोडे जसे तळले त्याचप्रमाणे बटाट्याचे काप पण बॅटरमध्ये बुडवून तळून घ्या. बटाटा म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका. त्याला खरंच सर्व भाज्यांचा मित्र म्हणता येईल, कारण बटाटा कुठल्याही भाजीसोबत टाकला तरी छानच लागतो. बटाट्यात कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात, त्यामुळे पटकन ऊर्जा मिळते. शिवाय बटाट्याची चव अशी असते की साधा पकोडा जरी तळला तरी कुरकुरीत, मऊसर आणि सगळ्यांना आवडतो. आणखी एक मजा म्हणजे बटाट्याला कुठलीही डिश शोभून दिसते. समोसा, वडे, पराठे, भाजी, भजी सगळीकडे तो हजर. मुलं असो वा मोठे, पहिला हात हमखास बटाट्याच्या पकोड्यालाच लागतो. आता वरून थोडंसं मसाल्याचं स्प्रिंकल करा की बटाट्याचा पकोडा तयार. अशाच प्रकारे फ्लावरचे पकोडे पण तळून घ्या. फ्लॉवर म्हणजेच फुलकोबी ही भाजी दिसायला जशी गोरीगोमटी वाटते तशीच तिच्यात पौष्टिकता पण भरपूर असते. यात व्हिटॅमिन सी, फायबर्स जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. काही लोकांना फ्लॉवरची भाजी फारशी आवडत नाही, पण पकोड्यांच्या रूपात दिली की ते अगदी आनंदाने खातात. जर हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला कोणता पकोडा जास्त आवडला. आणि हो, अजून अशा झकास रेसिपीज पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे भेंडीचे पकोडे बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ, हलक्या मसाल्याच्या चवीत किंवा सॉसमध्ये बुडवून अगदी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी शाळेतून आल्यावर किंवा पावसात चहाबरोबर मस्त लागतात. आणि हो, भेंडी आवडत नसेल तर ही आहे चविष्ट ट्रीट जी त्यांची मतं कायमची बदलून टाकेल. आता बघा, आपल्या साध्या भाज्यांपासून किती झकास कुरकुरीत पकोडे बनवता येतात. बटाटा, भेंडी, फ्लावर आणि ढोबी मिरची सगळ्यांना आवडतील. मुलं खुश, मोठ्यांनाही मजा. आता बघा बरं, आपले सगळ्या भाज्यांचे पकोडे तळून झालेत. ताटात मांडले की रंगीत हारच दिसतोय, पिवळसर, सोनेरी, कुरकुरीत.
गरमागरम पकोडे घेऊन बाजूला चटणी किंवा सॉस, चवीला चार चांद लागतात. एक पकोडा तोंडात टाका आणि बाहेरून कुरकुरीत, आतून नरम असं मिश्रण अनुभवताना पावसाची मजा दुप्पट होते. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत गरमागरम चहासोबत पकोड्यांचा आस्वाद घ्या आणि म्हणत रहा, खाऊया हसत गप्पा मारत. धन्यवाद.